महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस. आपल्या कर्तृत्वातून संगमनेर शहराचं नाव राज्यभर ज्या व्यक्तींनी मोठं केलं त्यांचं कायम स्मरण राहावं या उद्देशानं संगमनेरमधील अकोले नाका चौकाला शहीद मेजर संदीप घोडेकर यांचं नाव दिलं जाणार आहे. तर म्हाळुंगी नदीवरील नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाला स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या नावाला मंजुरी दिली गेली आहे. त्याचबरोबर कवी अनंत फंदी नाट्यगृहाच्या कलामंचला स्वर्गीय कांताबाई सातारकर यांचं नाव आणि जोशी पॅलेस ते कवी अनंत फंदी या मार्गाला स्वर्गीय सुरेश काका जोशी जिलेबीवाले हे नाव घोषित केलं गेलंय. संगमनेरचे लोकप्रिय आमदार अमोल खताळ यांच्या कल्पक संकल्पनेतून त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून या नावांना मंजुरी मिळवून आणली आहे. त्याबद्दल संगमनेरमधील महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय.
मागील महिन्यात आपल्या घोडेकर मळ्यातील एक तरुण युवक जे देश सेवेसाठी गेल्या पंधरा वर्षापासून आपली देश सेवा करत आहे, त्यांना मागील महिन्यात पंधरा जुलै रोजी कर्तव्यावर असताना वीर मरण आलं. ज्यावेळेस ही घटना घडली, दुर्दैवानं त्यांचं त्यांचं ते त्यांचं आजारपणामध्ये निधन झालं आणि निधन झाल्यानंतर वीरगती त्यांना प्राप्त झाली. आदरणीय आमदार अमोल भाऊ खताळ यांना तिची त्याची माहिती मिळाली आणि अंत्यविधीनंतर किंवा त्यांच्या मित्र परिवाराने असेल, वार्डातल्या सर्व नागरिकांच्या वतीने की आदरणीय स्वर्गीय शहीद संदीप भाऊ यांचं जे वीर वीरगती त्यांना प्राप्त झाली, त्यांची माहिती किंवा त्यांची माहिती जे त्यांचं वीरमरण जे नेहमी संगमनेर संगमनेरकरांच्या तरुणांच्या मनात कायम अविस्मरणीय राहावं म्हणून गेल्या काही महिन्यापासून म्हणजे पंधरा ऑगस्टच्या आतच अतिशय त्यांच्या वरिष्ठ स्तरावर आदरणीय आमदार अमोल भाऊ खताळ पाटील असतील, पालकमंत्री असतील, यांनी तात्काळ दखल घेऊन घेऊन वार्डातील सर्व नागरिकांची तात्काळ दखल घेऊन आणि आज आपण बघू शकतो आज पंधरा ऑगस्टच्या आतच स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वीच अशी यथोचित असा मान सन्मान आदरणीय शहीद स्वर्गीय संदीप भाऊ घोडेकर यांना मिळाला आहे. मी खूप खूप मनापासून धन्यवाद करतो आदरणीय आमदार अमोल भाऊ खताळ पाटील असेल, शिवसेना महायुतीतील सर्व वरिष्ठ नेत्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जी भावपूर्ण श्रद्धांजली एक चौकाला अकोला नाका या चौकाला आता इथून पुढे कायम अकोला नाका नाही तर इथून शहीद स्वर्गीय संदीप भाऊ घोडेकर असं नाव देण्याचं त्यांनी आज जाहीर केलं आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे प्रशासकीय स्तरावरती. मी मनापासून धन्यवाद करतो. केशव तीर्थ या घाटाला देखील स्वर्गीय संभाजीराजे थोरात यांचं नाव आणि नामकरण मिळालेलं आहे. त्यानिमित्त देखील मी महायुती सरकारचे आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं खूप खूप मनापासून धन्यवाद करतो.
जिथे दशक्रिया विधी होते त्या दशक्रिया विधीतील केशव तीर्थ घाटाला आज आपले लोकनेते आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या माध्यमातून स्वर्गीय संभाजीराजे थोरात यांचं नाव देण्यात आलं. खरं म्हणजे संभाजीराजे थोरात यांचं सामाजिक किंवा राजकीय क्षेत्रातलं असलेलं योगदान आणि हे दिले गेलेलं नाव यामुळं त्या परिसराला वैभव प्राप्त होईल. मी आमदार साहेबांचं या निमित्तानं अभिनंदन करतो आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
सर्व संगमनेरकर तसेच घोडेकर मळा, साईनगर इथल्या नागरिकांसाठी आणि जे स्वामी समर्थापासून साई मंदिराकडे रोज जातात पूजेसाठी असेल किंवा दर्शनासाठी किंवा तिथे जी शैक्षणिक संस्था आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आज खरं तर सोनियाचा दिन होय. आम्हाला मागच्या राजकारणात काही पडायचं नाही, परंतु गेल्या तीन वर्षापूर्वी हा इथला पूल पडला होता. तांत्रिक कारणामुळे, इंजिनियर्सच्या अडचणींमुळे हा पडला होता, परंतु तेव्हाही अमोलजी खताळ आत्ताचे आमदार हे तेव्हा आमदार नसतानाही त्यांनी योग्य तो पाठपुरावा करून पालकमंत्री विखे साहेबांकडून तो भरगच्च असा आजचा निधी या पुलासाठी मंजूर केला होता. आणि जी सर्व संगमनेरकरांची मागणी होती की या पुलाला जो जुना पूल होता त्या पुलासाठी स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांनी याला मदत केली होती आणि त्यांचंच नाव आम्हाला या पुलासाठी द्यायचं होतं. ती मागणी आज या संगमनेरकरांची ती मागणी आज पूर्ण झाली आहे. सर्व घोडेकर मळा किंवा साईनगर परिसरातील नागरिक असतील किंवा संगमनेरकर असतील यांनी ती मागणी आमदार अमोलजी खताळ पाटील आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली होती आणि त्यांनी तात्काळ दाद देत आमच्या मागणीचा विचार करून संगमनेरकरांसाठी या पुलाचं नाव स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील जलसेतू असं या पुलाचं नाव ठेवलंय. आणि आम्ही सर्व नागरिक, आम्ही सर्व संगमनेरकर यासाठी आमदार अमोलजी खताळ आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या सर्वांचे आभार मानतो.
लाडके सुपुत्र माननीय कैलासवासी संदीप किशोर घोडेकर यांचे सतरा पाच सॉरी पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. यांच्या निधनानंतर घोडेकर मळ्यावर खूपच मोठं एक संकट ओढवून आलेलं होतं. भाऊंचं जसं काम होतं, देश सेवा होती, अं, जे भाऊंनी आजपर्यंत समाजामध्ये काम करून दाखवलं होतं, त्याच्यामुळे समस्त घोडेकर मळावासी यांची एक अशी इच्छा होती की हा जो अकोले नाक्याचा परिसर आहे याला मेजर संदीप किशोर घोडेकर यांचं नाव द्यावं. तर या संदर्भात अमोल खताळ पाटील यांना घोडेकर मळावासी यांनी निवेदन दिलं. भाऊंनी त्या निवेदनाची पाठपुरावा करत लगेचच त्यावर निर्णय सुनावला व व लगेच त्याला मंजुरी दिली. त्याबद्दल घोडेकर मळावासियांकडून मी अमोल भाऊ खताळ पाटील यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर मधील गेले चार मार्ग आहे, चार मार्गाला वेगवेगळे असे नावं देण्यात आले. त्यातलं अकोला नाका परिसर असेल तिथे कैलासवासी आपले मेजर शहीद जवान संदीप घोडेकर यांचं नाव दिलं. तसंच कवी अनंत फंदी नाट्यगृह जे आहे या नाट्यगृहातील आतील रंगमंचाला आपले कलावंत कैला कैलासवासी कांताबाई सातारकर यांचं नाव दिलं आहे. तसंच कवी आनंद फंदी जोशी हॉटेल मार्ग या मार्गाला देखील जोशी काका जिलेबीवाले यांचं नाव देण्यात आलंय. त्यामुळे मान माननीय नामदार आमदार अमोल खताळ पाटील यांचे समस्त संगमनेरकरांच्या वतीने धन्यवाद.
लोकप्रिय आमदार, सर्वसामान्यांचे नेते माननीय अमोल भाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या लोकांनी संगमनेर शहरामध्ये विविध क्षेत्रामध्ये योगदान दिलं आहे अशा सर्व लोकांचं विविध मार्गाला नाव देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे कवी अनंत फंदी ते जोशी पॅलेस ह्या मार्गाला स्वर्गीय सुरेश काका जोशी जिलेबीवाले असं नामकरण करून खरंच एक गौरव करण्यात आला. त्याबद्दल मी सारस्वत समाजाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
संगमनेरकरांसाठी खरं तर आनंदाचा क्षण आहे, कारण आपल्या संगमनेर शहरातील ज्या लोकांचं योगदान आहे, ज्यांनी संगमनेर शहरात नावाजलेले आहे, त्यांचे नाव आज महामार्गांना दिले. चार पाच महामार्गांचे आज नावं दिले, त्या त्याबरोबर अनेक नाट्यगृहांनाही नावं देण्यात आले. तसंच आज जोशी हॉटेल ते कवी अनंत फंदी हा रोड असलेल्या मार्गाला सुरेश काका जोशी जिलेबीवाले यांचं नाव दिलं. हे सर्व शक्य झालं तर आपले नवनिर्वाचित आमदार अमोल भाऊ खताळ साहेब यांच्यामुळं. आज अमोल भाऊंना माहिती आहे की संगमनेरसाठी कोणी कोणी काय केलेलं आहे, त्यानुसार अमोल भाऊंच्या या सगळ्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यामुळं आज हे नावं सगळे झाले. त्यामुळे सर्व संगमनेरकर अमोल भाऊ खताळ आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे आभार मानत आहेत.
यावेळी शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, वरद बागुल, गणेश घोडेकर, शशांक नमन, सागर भोईर, सौरभ देशमुख, राहुल भोईर, लाला दायमा, विनायक वडतले, कृष्ण हासे, समीर ओझा, विकास डमाळे, रोहित जेधे, विकास जाधव, दीपेश ताटकर यांसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.